Akshay Shinde याचा काही दिवसांपूर्वी पोलिसांनी केलेल्या एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला. Akshay Shinde याचा मृत्यू हा संशयास्पद असल्याचं त्याच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. Akshay Shinde एन्काउंटर प्रकरणातील अक्षयच्या कुटुंबियांचे वकील अमित कटार नवरे यांनी तळोजा ते ठाणे प्रवास केला. एन्काउंटरचं प्रकरणचं रिक्रिएशन त्यांनी केलेलं आहे. मुंब्रा बायपासच्या परिसराची वकिलांकडून पाहणी त्यांनी केली आणि कोर्टात ठोस युक्तिवादासाठी या रिक्रिएशनची माहिती ते सादर करणार आहेत.
ती एफ आय आरचा टायमिंग तो त्याच्या अनुषंगाने मी सगळ्या गोष्टी एक रिक्रिएशन, एक एक्सरसाइज करतो मी स्वतःला सॅटिस्फाय होण्यासाठी आणि सत्य शोधण्याचा मी फक्त प्रयत्न करतोय. काही गोष्टी मला आता निदर्शनास आलेल्या आहेत, परंतु त्या मी आता जर सांगितल्या तर मी कोर्टामध्ये काय सांगायला राहणार नाही आणि विरोधक सगळे अलर्ट होतील. म्हणून माझी विनंती आहे, जर तुम्हाला असं वाटत असेल एक पत्रकार म्हणून की सत्य उघडकीस यावं आणि खरोखर काय आहे हे महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला कळावं, तर कृपया करून कोणीही अशी आता मागणी करू नका की आता माझ्या डोक्यात काय चाललंय आणि आता मला काय पुरावे हाती लागले.
Akshay Shinde एन्काउंटर प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली special investigation team S I T स्थापन करा अशी मागणी आहे. यात एस I टीकडून तपास पूर्ण होईपर्यंत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करा अशी ही मागणी करण्यात आलेली आहे. विशेष तपास तपास पथकाकडून तपास केला जाण्याची यात मागणी आहे. मुंबईतील घनश्याम उपाध्याय या वकिलांकडून सर्वोच्च न्यायालयाकडे ही जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे.